नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांमध्ये किती संख्या दोन आणि सात या दोघांच्या गुणक आहेत? आता दोन आणि सात या दोघांच्या गुणक म्हणजेच काय, तर दोन आणि सात या संख्यांच्या पाड्यामध्ये येणाऱ्या संख्या. मग असं जर शोधायला गेलं तर ती खूप वेळखाऊ क्रिया आहे. मग आपण काय करणार, तर या दोन गुणिला सात यांचा गुणाकार करणार, जी संख्या येईल चौदा. आता या चौदाचा पाढा लिहा, ठीक आहे, शंभर पर्यंत म्हणजे शंभरच्या आतपर्यंत. मग चौदाचा पाढा म्हणजेच हे चौदा किंवा चौदाच्या पाड्यात येणाऱ्या संख्या लिहा. चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी आणि चौदा साती अठ्ठ्याण्णव. चौदा सात अठ्ठ्याण्णव म्हणजे एकूण संख्या किती झाल्या सात. म्हणजेच पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांमध्ये दोन आणि सात या दोघांच्या गुणक एकूण किती आल्या सात. बघूया पुढील प्रश्न. सर्वात लहान भाज्य संख्या कोणती? तर सर्वात लहान भाग जाणारी संख्या म्हणजेच चार. साठचे एकूण अवयव किती? बघा आता या साठला किती प्रकार लिहितात येईल? तर सुरुवातीला एक न भाग जातो, एक गुणिला साठ आपण लिहिता येईल बरोबर साठ. त्यानंतर दोनने भाग दिला साठला तर भाग तीसचा येतो, दोन गुणिला तीस साठ. तीनने भाग दिला साठला तर वीसचा भाग बसतो, म्हणजे तीस गुणिला वीस साठ, तीन गुणिला वीस साठ. आणि चारने भाग जातो, ठीक आहे, चारने पंधराचा भाग बसतो, चार गुणिला पंधरा साठ. परत पाचने साठला भाग जातो, पाचने भाग दिला तर भाग बाराचा येतो, म्हणजे पाच गुणिला बारा साठ. सहाने तर जातोच, सहा गुणिला दहा म्हणजे साठ. आणि मग दहाने पण जातो, दहा गुणिला सहा बरोबर साठ. आता एकूण संख्या किती? ठीक आहे, एकूण अवयव किती? तर बघा सुरुवातीला एक आहे, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, त्यानंतर दहा. ठीक आहे, आता हे सहा घेतले आपण, दहा घेतले, आता बारा, वर आहेत पंधरा, नंतर वीस, तीस आणि शेवटी साठ. बघा आता यांची संख्या किती झाली, तर हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, पर्याय डी. बघूया पुढील गणित.
वीसचे एकूण अवयव किती? आता या डी मध्ये आपल्याला पाहल्या पाल्या सहा दिसतात, तर हा ऑप्शन आपण कट करू शकतो कारण सहाने वीसला भाग जात नाही. यामध्ये या पर्यायामध्ये दहा नाहीत, कारण दहा गुणिला दोन, दहाने पण वीसला भाग जातो, म्हणून हा पर्याय इथे कॅन्सल होतो. आता इथे एक आहे, दोन आहे, चार आहेत, पाच आहेत, दहा आहेत, पण स्वतः वीस इथे दिलेला नाही, म्हणून हा पर्याय कटला. मग पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर आहे. बघूया पाचवं गणित. खालीलपैकी कोणत्या संख्येचे एकूण तीन अवयव किंवा तीनच अवयव आहेत? जर आपण एक्क्याऐंशी घेतलं तर सुरुवातीला एकने भाग जातो सर्व संख्यांना, म्हणजे एक गुणिला एक्क्याऐंशी बरोबर एक्क्याऐंशी. त्यानंतर सत्तावीसच्या पाड्यामध्ये एक्क्याऐंशी येतात, सत्तावीस त्रिक म्हणजे तीन गुणिला सत्तावीस बरोबर एक्क्याऐंशी. त्यानंतर नऊ गुणिला नऊ एक्क्याऐंशी. आता इथे किती झाले एकूण? हे बघा, सुरुवातीला एक आहे, त्यानंतर तीन, त्यानंतर नऊ, ठीक आहे, हे सत्तावीस आणि स्वतः एक्क्याऐंशी, म्हणजे फक्त तीन आहेत का नाही, म्हणजे पहिला पर्याय कटला. आता बघा छत्तीस, आता छत्तीसला एक गुणिला छत्तीस, ठीक आहे, बरोबर छत्तीस. परत दोनने भाग जातो, दोन गुणिला अठरा म्हणजे छत्तीस. त्यानंतर तीन गुणिला बारा, बारा त्रिक छत्तीस, तीन गुणिला बारा, चार नऊ छत्तीस म्हणजे चार गुणिला नऊ आणि सहा गुणिला सहा, सहा सहा छत्तीस. मग हे झाले बघा, हा एक दोन तीन चार सहा, त्यानंतर नऊ बारा अठरा आणि स्वतः छत्तीस, फक्त तीन आहेत का नाही, पर्याय बी सुद्धा कटला. आता एकशे एकवीस, एकशे एकवीसला एक गुणिला एकशे एकवीस असं लिहिता येते. त्यानंतर एकशे एकवीस फक्त अकराच्या पाड्यामध्ये येते, म्हणजे अकराचा वर्ग किंवा अकरा गुणिला अकरा एकशे एकवीस. इतर कोणत्याही पाड्यामध्ये एकशे एकवीस येत नाहीत. म्हणजेच आता इथे एक आहे, अकरा आहे आणि एकशे एकवीस आहे, एकूण संख्या झाल्या तीन, म्हणजे एकशे एकवीसचे एकूण तीन अवयव पडतात. धन्यवाद.